नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणातलो चॅनलवर. आता आम्ही चाललो ते बाजारात, बाजार घेऊन जातो. तिकडे कॉमेंट देतात आमचे.
आणि आणि ह्यो आता संदीप झोरा घेऊन येता. फोन कर, पण फोन व्हिडिओ टाकल्यावर अक्षयच्या आमच्या महिन्याभरात व्हिडिओ पडतले जवळजवळ.
आता येलोय तो Mithbav बाजारपेठमध्ये. चला आमची बाजारपेठ बघूया आता. समोर बाजार भरलो आहे सगळं. बाय हय. काय घेता?
भाजी सगळे घेऊचे. गणपती भाज्यांचो नैवेद्य.
गणपती का अजून 4-7 दिवस आहेत, 4 दिवस आहेत. या सगळ्या नवीन बांधल्यानी या, म्हणून आता थोडं बाजार वेगळं वाटतं. सावलीत पहिलं उन्हात भरायचं पूर्ण, आता पूर्ण सावली तरी या. दीदी हय बाजार तर घेता, बघूया काय काय घेता.
आणि काय और परत आणि काय फरसबी वाली आणि काय
वाल, फरसबी, हिरवी मिरची 10-10ची वेगवेगळी कर.
वेगवेगळी
हा.
शिमला मिरची, भेंडी, भेंडी.
माझ्या हातात पिशवी देऊन ह्या पुढे पुढे चालला, बाजार घेऊन ह्या इल्ला, माका मी सोबत इल्लय, माझ्या हातात पिशवी दिला ना. वांगी बोलली, वांगी घेतलेलं हिरवी असते. ही आमची Mithbav बाजारपेठ हा. बाय खडू घेऊन गेला. आणि ही अशी पूर्ण आमची बाजारपेठ हा. इथून स्टार्ट ते मागेपर्यंत तिकडे. हे आमचा रामेश्वर मंदिर हा. लास्ट गेल्या वर्षीपासून वार्षिक चालू झालेला. सो आता काही ना काही कार्यक्रम असतात, असे चालू राहतले आहेत. आता देवळात नाही जाणे, आता दहीबावला जायचं आधी. आता आम्ही चाललो होते दहीबावला हो दळांनो. जो बाजार केलेला होता तो घराकडे पोचवलाय आणि आता दहीबावला चाललो दळण आणू. चला.
आता आम्ही इलो होते रुमड्यांच्या गिरणीवर. दळण दिलेला होता. रुमडे हे रुमडे काका आहेत समोर. दळण झालेला. चला. आपल्याच दिवशी
हा, हे वेगवेगळे पडतात, अजिबात पडता नाही खाली.
दळण ना सगळा काल ठेवून गेलेली आई आणि आता नेऊ किलो.
हा,
आणि हा एक पता कसा नेऊचा आता जायसर सुट्टा नाही, हळूहळू जाऊ भया. चला. ही दहीबावची गिरण आहे, हे काका बागमायचे आहेत. हे गिरण आहे त्यांची. तर खूप जण हेच येऊन हे करतात.
फेमस गिरणी स्थळ.
हा, आता आम्ही चाललो होते घरी, दळण घेऊन झालेला. चला. हय कमळा फुलतात, दिसतील थोडी थोडी हत कमळा, अजून इली नाही आहेत जास्त. हे खूप कमळा असतात. खड्ड्यात ना रस्तो काढूक लागता. नाही, हा, रस्त्यात ना खड्डो काढ नाही, खड्ड्यात ना रस्तो बरोबर. आम्ही होते स्वामी समर्थ मठात, श्री स्वामी समर्थ. आणि बाजूकच गणेश मंगल कार्यालय म्हणजे काळ्यांचा मंगल कार्यालय आणि बाजूकच त्यांचा घर पण आहे काळ्यांचा. या भंडारवाडीतला विठ्ठल रखुमाई मंदिर हा.
ही आमची ग्रामपंचायत.
ह्यो एक जुनो वडा, खूप जुनो वडा, एक नंबर शाळेकडे. ह्यो वरती कुणकेश्वरकडे जाऊचो रस्तो आणि आम्ही आता दहिबाव साईडने येलो आणि ह्यो समोर आचऱ्याकडे जाऊचो रस्तो आणि हयसूनच राईटला तांबडेकडे जायचो. हे आमचा हायस्कूल हा, जय मी शिकलय 10वीपर्यंत.
आणि आम्ही आता घरी पोचलेलो. बाईक एक मुद्दामून एक पोता दिलंय, उचलून घेऊन जाता घराकडे. आणि हा एक पोता तर आता मी घेऊन जातलोय. कशी आणलो आमका आमका माहिती. आणि आमचा बिल्लू मस्त फ्रेश वगैरे झालंय. आता जातोय परत आता गणपतीकडे. दळण वगैरे आणून झाला, आता आंघोळ केलंय, आता चाललंय गणपतीकडे. चला गणपतीकडे, आता गणपती परत बघू.
धोत्रा बाबू का वाई ह्या पडलो ह्या बघ काय गो शाळा ना. हा आता येईल पडला आता उठला.
आत्ता चिलय.
यांचं बरा मला लवकर येतं ही अर्धी मारून इला दांडी.
काय लवकर
आता 5 वाजता कोण सोडी नाही काय अक्षय?
दांडी ना, परीक्षा चालू आहे.
परीक्षा
काय अक्षय?
हा नुसता जय देव जय देव करू घेता. होय.
इसाले मी आरती इसाले, मला नाही येणार. तू व्हिडिओ करते एवढं कळतं, मी नाही म्हणणार.
मन
नाही मला नाही येणार आरती.
मग
होय, नुसता जयदेव जयदेव तरी म्हण.
जय देव जय देव झाला.
हा, पुढे एक चरण तरी
एक कडव्या म्हण, एक कडव्या म्हणू का आता?
थांब थांब.
हा थांब थांब, काय सुरुवात तरी कर.
घालींग लोटांग तरी येता.
हो येतो.
हा म्हण.
घालिंगलो डांगण एवढं.
एवढा.
आता जाऊन आरतीचं पुस्तक घे आणि बघून ये आता. हा काय आतमध्ये आता आता रेकॉर्ड केलं युट्यूबला टाकते. वागू कधी पळाला तुझा. ए दयबावकर काका आता लेखणीचा काम करतात. काय काय गणपतीचा रवला लेखणीचा काम तर आता कंप्लीट करतात. आता दुसरी चपला घालून इला.
हाय फ्रेंड्स, आता काहीतरी बोलशील नंतर काय माका.
मी दादा इलेलो.
जेवण भरपूर केलेलं आहे, डाळ भात, मेथीची भाजी.
चाकरमानी इलेले आहेत मुंबईवरना. मानबीन दुखता म्हणून मानेक घातल्यानी काहीतरी बॅगे बिगे घेऊन येतात. दादाच काढतोय. केक कापलेलो जा परत कापूचला.
अक्षय मेले काय मी मेले मान
ह्यो आमचो व्हाळ हा. मस्त मोठो खड्डो पडलो. कॅमेऱ्यात तुमका समजत नसात पण खूप मोठो खड्डो पडलो. पेवाक येवक या.
इकडे येऊन पडलाय दादा, इकडे येऊन पडलाय एवढं.
इथेच भारी, तिथे स्टेप आणि इथे पोहायला.
इकडून खाली आहे, इकडून इकडे.
पण इथे आपण तुडणार नाही.
काय मोठं हो, पूर्ण एक जाय आणि एक एक परुष राहू हो.
एवढं काय हो?
एवढं कोण आता
कुत्रो नाही मेल्या गाडीत.
काय नाही. मग गावातली समजाक नको.
अक्षय काय सांगले, व्हिडिओ काढतात ते ना.
बाबांनी आमका पण थोडा काम दिल्यानी, मनी वगैरे लावचा, मोती वगैरे लावचा.
एकच नाही, मापात काढ, मापात. नाही काढलं ना. नाही, ते इथे मोकळं थोडे असं. नाही, मी काढतो. जास्त काढलं थोडं. आपण ते काढणार ना.
ते ट्यूब लाव. सोड. हा, सोड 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 सोड, हात सोड तुझं पहिला.
हे आमचे कलाकार खूप मस्त फुला काढतात, खूप डिझाईन मस्त वेगळी काढतात. ही काढल्यानी या गणपतीवर. प्रत्येक गणपतीवर वेगवेगळी कला दाखवतात, खूप मस्त काढल्यानी या. आणि हय सुमित दादा आपल्या गणपतीवर नवीन नवीन आता मोती आणि माळा वगैरे लावतात.
असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहणार आहोत, तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करूक विसरा नको. धन्यवाद.